मंडळी, बऱ्याच दिवसापासून डोक्यात होतं की कुठली तरी एक ढाबा स्टाईल recipe तुम्हाला दाखवावी. आता ढाबा म्हटल्यावरती माझ्या डोळ्यासमोर आली ती एक घरगुती पदार्थात होणारी recipe. कुठली तर आलू मटार. आज आपण करणार आहोत आलू मटार.
सगळ्यात आधी भाजी करण्यासाठी आता आपण पहिले प्युरी करून घेणार आहोत टोमॅटोची. तर ते इथे मी पाच ते सहा मीडियम साईजचे छान पिकलेले टोमॅटो घेतलेत, ते आपण ह्यामध्ये काढून घेऊया. आता मी इथे घेतलेत हिरव्या मिरच्या, त्याचे तुकडे करून घेतलेत, त्या घालूया. एक चार ते पाच हिरव्या मिरच्या आहेत. एक इंच आलं घेतलंय तुकडे करून, ते घालूया. आणि एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या आपण ह्यामध्ये घालूया. आणि ह्या सगळ्याची आपल्याला छान बारीक प्युरी करून घ्यायची आहे. मी याची प्युरी करून आणतो. आपली कढई इथे तापली आहे. आता आपण घालूया तेल. एक चार ते पाच मोठे चमचे तेल घालणार आहे मी. छान आपण ढाबा स्टाईल भाजी बनवतोय, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. इथे आपलं तेल तापलंय. आता मी यामध्ये घालणार आहे कांदा. एक चार मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेत, ते आपण यामध्ये घालूया. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याचा रंग बदलला पाहिजे, छान ब्राऊन कलर याला आला पाहिजे. तर त्यासाठी मी इथे घालणार आहे मीठ. मीठ घातलं की कांदा पटकन शिजतो, पटकन ब्राऊन होतो. थोडंसं कांद्याला पुरेल एवढंच मीठ आत्ता आपण घालणार आहोत. आणि आता आपण ह्याला छान परतून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपला हा जो कांदा आहे तो आता ब्राऊन व्हायला लागलाय, ऑलमोस्ट झालाय. आता ह्या स्टेजला आपण जे टोमॅटो वाटून घेतले, टोमॅटो, आलं, मिरची, लसूण असं जे आपण वाटून घेतलं ते आपण ह्यामध्ये घालूया. आता ही जी टोमॅटोची प्युरी आपण ह्यामध्ये घातली आहे ती छान शिजवून घ्यायची आपल्याला. ह्यातलं पाणी कमी होऊन हे छान घट्ट होईल इतपत आपल्याला याला शिजवायचं आहे. ह्याला तेल सुटतं हे शिजल्यावरती, आपण हे शिजवून घेऊया.
तुम्ही ते बघू शकता, आपली ही जी ग्रेव्ही आहे ती छान आता घट्ट झाली आहे. आणि मेन गोष्ट ही झाली का नाही हे ओळखायची कशी, तर ह्याचं जे तेल आपण घातलं होतं ते आता छान सुटायला लागलं आहे ह्याला. ह्याचा अर्थ आपले टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजलाय. आता आपल्याला ह्याच्यात बेसिक मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी घेतलं आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, एक दोन चमचे घेतली आहे. ही तिखट नसते त्यामुळे जास्त घेतली आहे, रंगाचं तिखट आहे. त्यानंतर इथे मी घेतले धना पावडर एक मोठा चमचा, जिरं पावडर घेतली अर्धा चमचा. त्याच्यानंतर इथे मी घालणार आहे हळद, एक चमचाभर हळद घालणार होत आपण, पाव चमचा अगदी थोडं हिंग स्वादासाठी, आणि एक चमचा भरून गरम मसाला तो मी यामध्ये घालणार आहे. आता हे सगळे मसाले आपण छान मिक्स करून घेऊया. हे जे मसाले आहेत ते ह्या ग्रेव्हीबरोबर एक दोन मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचे, म्हणजे ह्याचा स्वाद आहे मसाल्यांचा तो ह्या ग्रेव्हीमध्ये छान उतरेल. इथे एक दोन मिनटं झालेत, मी मसाले छान परतून घेतलेत. आता मी ह्यामध्ये घालणार आहे मटार. इथे मी दोन मोठे वाटे भरून मटार घेतलेत, ते आपण ह्यामध्ये घालूया. आणि इथे मी घेतलाय बटाटा. बटाट्याचे असे छान मोठे मोठे तुकडे करून घेतलेत, दोन बटाटे आहेत ते पण आपण ह्यामध्ये घालूया. हे छान एकदा मिक्स करून घेऊया. इथे मी मटार आणि बटाटा छान मिक्स करून घेतलाय ग्रेव्हीमध्ये. आता मी ह्यामध्ये घालणार आहे पाणी. साधारण एक वाटीभर पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. छान मिक्स करूया.
हे छान आपण मिक्स करून घेतलंय. आता मी ह्यामध्ये घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. मगाशी आपण कांद्यामध्ये पण थोडंसं मीठ घातलंय. हे ढवळून घेऊया. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवरती आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. बटाटा मंद आचेवरतीच आपल्याला शिजवायचा आहे, म्हणजे त्यातले जे फ्लेवर्स आहेत ते छान ह्या भाजीमध्ये उतरतील. मी गॅसला लो टू मीडियमवर ठेवलाय आणि एक दहा मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया. इथे एक दहा मिनटं झाली आहेत, मी झाकण उघडतो. एकदा आपण ही ढवळून घेऊया भाजी. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलाय ह्याला आणि वास सुद्धा खूप छान सुटला आहे ह्याचा. एकदम मस्त झाले ग्रेव्ही पण भाजीची. आपण बटाटा ह्यातला शिजलाय का चेक करूया. बटाटा शिजलाय ह्यातला. एक दोन मिनिटं आपण ह्याला अशी शिजवून घेऊया. म्हणजे इथे दोन मिनिटं झाली आहेत, आपली भाजी इथे तयार आहे. सगळ्यात शेवटी मी ह्याच्यावरती घालणार आहे कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. एकदा ढवळून घेऊया. मी आता गॅस बंद करतो आणि आपण ही भाजी बोलमध्ये काढून घेऊया.
मंडळी, तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला कायम मिळतील. धन्यवाद.